नमस्कार, मी Baban Khandekar, S P making blog ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, मित्र कसा असावा, कसा असला पाहिजे आणि आतांच्या दोस्तांचं आणि मित्रांचं काय चाललं आहे हे जर समजून घ्यायचं असेल तर एक ही स्टोरी ऐकाच, नक्कीच पूर्ण करा स्टोरी. जिल्हा आहे सांगली आणि एक गाव आहे शिरडून. तर मित्रांनो, आपल्याच माझ्याच मित्राचा एक मित्र होता आणि त्याची जरा परिस्थिती हालाकीची होती. आणि बघा, असतात मित्र, एखादा मित्र चांगला असतो, एखाद्या मित्राची गरिबी असते. काय हो, कसं कोणाला म्हणजे आता एखाद्याची गरिबी असते, एखाद्याची श्रीमंती असते. ती काय श्रीम गरिबी काय जन्माला येतानाच घेऊन आलेला असतोय का असं नसते ना, कशी गरिबी असतेच. तर एकामेकावर प्रेम त्यांचं, मित्रांचं मित्रप्रेम. जो माझा मित्र होता तो गरीब होता, मित्राचा मित्र म्हणजे माझ्या माझा मित्र नाही. मग गरीब असल्यानंतर मग त्याची बी हालाकीची परिस्थिती. त्याचा जो मित्र होता ते खूप श्रीमंत होता, तो कुठला तर साताऱ्या भागातला होता, त्याचं गावाचं काही नाव माहीत नाही ॲक्च्युली. तर मग त्यांनी काय केलं, हे कॉलेजमध्ये शिकत असताना कुठलीही अडचण असू द्या, कशीही अडचण असू द्या, की सांगणार की बाबा मला, त्याला तो आकाश म्हणायचा, आकाश मला कपडे नाहीत लागा, मला कपडे आणायला लागते ते आणि माझ्याकडे काही पैसे नाहीत. अरे तू असं कसं सांगतोय म्हणायचा, असं बाबा परक्यावानी, चल म्हणायचा, घ्यायचा जायचा गाडीवर, कपडे घेऊन यायचा. आणि कुठली बी गोष्ट असू द्या छोटी मोठी. एकदा विषय असा झाला होता की तो मित्र माझ्या मित्राच्या माझ्या मित्राच्या मित्राच्या घरी आला होता आणि मग आल्यानंतर असा विषय झाला की त्याच्या घरी गेल्यानंतर जेवण करायला लागलं तर कालवणाला चटणी नव्हती, फक्त मिठाचं कालवण केलेलं, वरण बनवलं होतं त्याच्या मम्मीनं. मग तो म्हणला काय झालं, म्हणजे जो श्रीमंत होता त्याला काय जास्त म्हणजे असं जेवण खावं वाटे ना नुसतं मिठाचं म्हणल्यावर. मग नंतर म्हणला चल जाऊ आपण इथून येऊ म्हणला. जेवण त्याने केलं थोडंफार, अर्धीकोर खाल्ली असेल आणि तिथून गेले ते बाहेर. म्हणला जरा काम आहे, चल जाऊन येऊ गावातून. मग गावात गेला, त्याने चटणी वगैरे घेतली, विकत घेतली आणि नेऊन दिली. कारण त्यांनी काय मुद्दाम केलं नव्हतं, पण त्यांची परिस्थिती तशी होती ना. मग ह्याच्या घरची पण तसेच अक्षयला मुलासारखंच वागवायचे.
हा आमचा मोठा मुलगा आहे, असंच ते त्याचे आईवडील पण म्हणायचे. अशी परिस्थिती चालत असताना मित्रांनो त्यांनी दोघांनी पण निर्णय घेतला की आपण कराटे क्लासेस जॉईन करू, जरा व्यायाम बियाम करू. म्हणजे दोघांची तब्येत चांगली होती. कराटे क्लासेस जॉईन केलं, तिथं पण फी हीच भरायचा, मित्रच भरायचा. मग भरत असताना मग काही दिवसांना काय विषय झाला की तो अक्षयचा जो मित्र होता, तो गरीब मित्र होता अक्षयचा, म्हणजे माझ्या मित्राचा मित्र, तो गेला पुण्याला कामानिमित्त. म्हणजे काय तर थोडं काम ह्यानं शिक्षण घेतलेलं होतं, पण ह्याला पैशाची अडचण असल्यामुळं आता थोडंच आपण सारखे प्रत्येक गोष्ट जर कायम ह्याच्याकडं मागायची म्हणलं तर ती योग्य दिसत नाही. त्यामुळं त्यानं काय केलं, कामाला जावे असा त्यानं विचार केला आणि पुण्याला तो जॉबला लागला. I T I टीमध्ये कुठं तर लागला जॉबला. मग <coughs> आय टीमध्ये जॉबला लागल्यानंतर अक्षय जे होता त्यानं पण कराटे क्लासेस चालू होते. नंतर त्यानं साताऱ्याला गेला होता त्याच्या आईवडिलाकडं, आणि ह्याचं पण चालू होतं. एक दोन वर्ष झाले अशीच त्याची, आणि चालू होतं काम. चालू असता असता काम काम चालू असता असता विषय असा झाला मित्रांनो, चालू असताना विषय मित्रांनो असा झाला की काम करत असता असता <clears throat> तो पुण्याचा जो मित्र होता गरीब, फोन करायला जायला काय चाललंय काय नाही काय नाही म्हणला, भावा अशा अशा अडचण आहे, असं आहे तसं आहे, खूप प्रॉब्लेम चालले आहेत, पैसे तर आहेत म्हणला, पण पैशापासून पैशात तर सगळं काही विकत घेता येतं असा विषय नाही ना. मग त्यांनी काय केला विषय, तो काय म्हणला, गरीब मित्र काय म्हणला, तो ये म्हणला पुण्याला, आपण बोलूया बसूया बघूया काय असेल ते विषय तुझा. मग हा श्रीमंत मित्र गेला, अक्षय होता श्रीमंत, तो गेला पुण्याला, त्याला भेटायला गेला. भेटला भेटला बोलला आणि त्यानं सांगितलं की भाऊ मला पोर काय मारायची म्हणते ती, जीवच मारणार म्हणते ती, असा विषय आहे. मग ती म्हणला अहो आता म्हणला मी कामाला लागून एक दोन महिने झालं, आता लगेच रजा काढून यायचं म्हणलं तरी कामावरून मला पुन्हा काढून टाकतील, तर आपण असं करू, दिवाळी एक महिन्याभरावर आली, एक महिन्याभराच्या अंतरावर आली आहे, मग एवढं महिनाभर कसं तर ढकलत ढकलत जाऊ दे, आणि नंतर आपण मी येतो तिकडं मिटवूया आपण बसून तिकडं काय विषय आहे का, त्याला चोपायचं असला तर चोपूया किंवा त्याला चोपायचं असलं तर चोपूया किंवा बसून मिटवूया.
तर तो काय म्हणला, माझ्याकडं आता मी आलो आहे कसं तर, पण आता मला जायला माझ्याकडे काही पैसे नाहीत. तर हे म्हणलं माझं ए टी एम घेऊन जा. हा गरीब मित्र होता त्या टायमाला, त्याकडे एक महिन्याभराचं सॅलरी काहीतरी पैसे काहीतरी जमा झाले होते, त्यामुळे ते म्हणला माझ्याकडे पैसे आहेत घेऊन जा म्हणला तो, ए टी एम कार्ड घेऊन जा आणि बघ म्हणला नंतर दे मला. तर तो घेऊन ए टी एम काय घेऊन गेला आणि पैसे काढून आणले दोन चारशे रुपये जायपुरते आणि ह्याला ए टी एम माघारी दिलं. तर बघा मित्र असावं तर असा असावं, ए टी एम देणं काय कोणाच्या हातात हे नाही, पण त्यांनी दिलं, त्यांचं मित्र प्रेम होतं, ह्यानं पण त्याला सांभाळलं होतं, त्यानं पण आता ह्याच्याकडे चार पैसे होते त्यामुळे ह्यानं पण थोडंफार त्याला दिलं असतील. मग मित्रांनो एकामेका प्रेम होतं, शेवटी ह्याला जायला नको वाटत होतं तिकडे. श्रीमंत मित्र जो होता त्याला साताऱ्याला जायला नको वाटत होतं, तरी पण तो साताऱ्याला गेला. कशासाठी गेला किंवा का गेला, त्याला कोणाचा तर फोन आला, तो गेला, ना इलाजाने गेला. मग गेल्यानंतर <clears throat> ती गेला, ह्याचा विषय म्हणजे तो गेला ह्याला विषय इकडं काय माहीत नाही ना. मग ह्यानं गेल्यानंतर फोन केला, पोचलो आहे असा आहे तसा विषय आहे, बरा ठीक आहे झालं. मग ह्याच्या ह्याच्या कामाला लागला, ही त्या त्या कामाला ती. मग झालं गेलं दहा पंधरा दिवस, ह्यानं पण कधी फोन लावला तर फोन लागतच नव्हता. जो गरीब मित्र होता त्यानं फोन केला तर त्याला फोन लागत यायचा नाही. मग लागायचं नाही तर असंच कशा तर कामात असेल, बिझी असेल, श्रीमंत माणूस आहे असं तसं ह्याला वाटायचं, हे मोठा झाला त्यामुळं आता फोन आपलं गरीबाच का उचलेल, कशाला फोन चालू करेल, असं तसं ह्याला वाटायचं, ह्याच्या मनात असे शंका वाटायची. तर मग ही फोन ट्राय करत राहिला करत राहिला आणि दिवाळीच्या सुट्टीला पाच सात दिवस दिवाळी आठवडा दिवाळी पुढं आहे, त्यामुळं तवर सुट्टी त्याला मिळाली आणि हा गेला गावाला सांगलीला. मग सांगलीला गेल्यानंतर त्यानं त्याला ब घरी बसून काही करमीना. मग हा गेला ग्राउंडवर, जो व्यायाम करायचा काय पोरं बसायचं ठिकाण असतं ते गेला आपला फेरफटका मारून यावं म्हणून गेला तो. मग साधारण संध्याकाळचे नऊ साडेनऊ किंवा आठ वाजले असतील. त्यावेळेस त्याचा मित्र म्हणला, म्हणजे ह्याचा जो मित्र होता, हा गरीब मित्राचा एक मित्र होता, तो काय म्हणला, अक्षय म्हणला, अक्षयचा गेम झाला म्हणला. ह्याला काय कळेना, गरीब मित्राला काहीच कळेना, ह्याचा गेम झाला असा कसा गेम झाला म्हणला.
मग ह्याला वाटलं काहीतरी विषय वेगळा असेल, गेम झाला म्हणजे. तो म्हणला नाही म्हणला त्याचा मर्डर केला म्हणला. मग ह्याला वाटलं चेष्टा करतोय लागा. म्हणला नालायक आहे काय म्हणला, मला मला परवा भेटून गेलाय म्हणला, मागल्या एक दहा दहा पंधरा वीस दिवसात गेला भेटून म्हणला. तो असं कसं काय बोलतो, कोणाच्या विषयी काही बोलत जाऊ नको म्हणला, तुला एखाद्या बघवत नसलं तर तिकडं तू डोळं झाकून बस म्हणला, पण असं कोणाला बोलत जाऊ नको. मग ह्याला टेन्शन आलं ना, हा तिथून गाडी घेऊन हल्ला, टेन्शनमध्ये गेला घरी. म्हणला असा असा आहे म्हणला, अक्षयचा असा असा विषय झाला आहे म्हणला. तर बाळा म्हणजे आम्ही फोन लावते कधी लागत नाही, तो बी लावून बघतोय, तो तो बी म्हणला फोन लागत नाही. ह्याला टेन्शन झालं, बघ आता झालं काय. पण आता विषय असा होता मित्रांनो की आता त्याला भेटायचं आहेच म्हणलं तर ह्यानं फक्त माझं साताऱ्याचं गाव आहे असं फक्त सांगितलं होतं. पण ह्यांची कधी अशी म्हणजे असा कधी दिवस आला नाही की त्यांच्या घरी जायला असं येईल लागेल, असा दिवस त्याने कधी आणला नाही त्या अक्षयनं. मग आता विषय झाला असा की आता अक्षयच्या घरी जायचं कसं, हा बी मोठा प्रश्न. आणि मग हा ही रडला बिडला, रात्रभर रडत होता. पुन्हा रडणार तर किती दिवस ना, शेवटी दिवाळी बिवाळी झाली इकडं तिकडं, कामावर शेवटी जावं तर लागणार. गरिबी काय पाचवीला पुजलेली, गेला कामाला. असे एक दोन दिवस गेलं आणि अक्षयचा मेसेज आला मोबाईलवर यायच्या, घरी मित्राच्या मोबाईलवर अक्षयचा मेसेज आला. कसला आला मेसेज? टेक्स्ट मेसेज आला. टेक्स्ट मेसेज आला आणि त्यांनी सांगितलं, मेसेजवर लिहिलं तू लागा विसरला म्हणला मला, टेक्स्ट मेसेजवर असं लिहिलेलं होतं. उघडलं टेक्स्ट मेसेज, काहीच नाही. ह्याला म्हणलं असं कसं काय झालं की बाबा काहीच नाही त्याच्यात. मग काहीच नाही म्हणलं, ह्याला डोक्यात प्रश्न पडला, ह्याचा तर गेम झाला आहे म्हणते ती, ह्या ह्याचा मर्डर झाला आहे आणि मॅसेज आला कसा? आणि जर आला तरी आला मॅसेज, उघडून बघितला तरी मॅसेजमध्ये काहीच नाही, ह्याचं नाव बी नाही, नंबर बी नाही, काहीच नाही, आणि मॅसेज तर आला होता. झालं. पण अजून एक दोन दिवस गेलं, असा ह्याला विचार केला विचार केला आणि ह्यानं ह्याचा रूममेट जो होता त्या गरीब मित्राचा, त्याला सांगितलं का मला असा असा विषय म्हणला, मला मॅसेज आला आहे आणि तिथं जर आत गेलो तर मॅसेज नाही. हे म्हणला काय तर तू खोटं सांगायला लागला म्हणला, असं असतंय बाई म्हणला, मॅसेज आला तर वर दिसाय पाहिजे आत ना. मग ती झाला विषय तसा त्याचा. आणि पुन्हा एक दोन दिवसांनी आणि मॅसेज आला, ह्यानं रूममेटला, त्याला रूममेट ह्याला खोटं ठरवते म्हणून ह्यानं काय केलं, रूममेटला दाखवलं, हा मॅसेज आहे का म्हणला, बघ. बघितला, त्याला बी दिसला आणि आत उघडलं काहीच नाही.
मग असं करत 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 वीस ती फक्त विषय मॅसेजमध्ये काय म्हणायचं, तो फक्त मला विसरला, एवढाच विषय त्याचा बोलायचा तो. ह्याला बी नेमकं कळना बरं. असं काम करत इकडं तिकडं मग त्याच्या घरच्यांनी मुलगी वगैरे बघितली, त्या गरीब मित्राच्या, त्याचं लग्न वगैरे झालं. आता एक एक दोन वर्ष आत गेली, म्हणजे असं इकडं तिकडं इकडं तिकडं करत एक दोन वर्ष गेली. टाईम जायला काय हो, असं दिवस किती गेलेलं कळत नाही. मग गेला टाईम, बाकीच्या भानगडी इकडं तिकडं इकडं तिकडं. मग ह्याला नंतर ह्यानं ते काम सोडलं तिथलं आय टीमधलं आणि दुसरा जॉब, स्वतःचा जॉब काहीतरी म्हणून करायचं म्हणून यानं काय केलं, कंस्ट्रक्शनवर जे कामं असते ते त्याच्या ठेकेदाराचं काम यानं एका ह्याच्या मित्रात आणि ह्यांनी दोघांनी, ह्याचा दुसरा कोणतरी मित्र असेल त्या त्या मित्रात आणि ह्याने पार्टनरशिपमध्ये काम चालू केलं. आणि हा सकाळी लवकर जायचा, म्हणजे एक सहा वाजता इथून गाडीवरून हलायचा आणि जायचा कामावर. तर एके दिवशी असा जात असताना काय विषय झाला, ह्याच्याकडे होती गाडी पल्सर आणि नंतर म्हणजे जर प्रगती झाल्यामुळे घेतली असेल गाडी पल्सर वगैरे कुठली घेतली असेल. मग याने पल्सर गाडी घेतली आणि जाताना विषय असा झाला की एकदम अचानक आडवी बाय आली गाडीच्या. आणि तो दिवस होता अमावस्याचा, पण ह्याला काय माहिती आहे ना अमावस्या आहे का कशाचा आहे काय. हे ज्या कामाने नादात हे चाललेला, हेडफोन कानात घातल्या भेटलेला गडी बोंगाट चाललेला गाडीवर. अचानक गाडी आली असं धाड केला मरणं, म्हणजे लेडीज आली आणि याने एकदम ब्रेक मारला, पुढला मागला ब्रेक दाबला, असा गाडी घसरत जाऊन ही गाडी गाडी चांगली एक पन्नास फूट गाडी अशी घासत गेली. गाडी फास्ट एकशे शंभरच्या स्पीडनं किंवा एकशे दहाच्या स्पीडनं असेल गाडी घासत गेली पन्नास फूट. आणि गाडीच पाक खुळखुळा खुपडी बिपडी फुटून आणि गाडी ह्याच्या अंगावर. आणि तुम्हाला वाटलं तुम्हाला वाटलं आता की गडी हातपाय मोडला असणार, आता एवढा ॲक्सिडेंट झाला आहे म्हणजे गडीचा हातपाय तर मोडणारच. पण ॲक्च्युली योगायोगाने आणि नशिबानं तसं काहीच झालं नव्हतं. आणि हा लागला शिव्या द्यायला, काय हरामखोर माणसं आहेत बघा, अशी आडवी आली आणि तशी गेली, ह्यांना दिसत नाही एवढं, डोळ्याला काय ह्यांच्या काय चटणी गेली काय माती गेली काय असं तसं, म्हणजे पडलाय मला एवढं लागले लागलं तर नव्हतं काय, पण गाडी फुटलेली एवढी बघून ह्याला राग आला ना, लागला म्हणायला एवढं दिसत नाही माणसं बाग असं झालं तसं झालं. ह्यानं भरपूर शिव्या द्यायला आल्यावर तिथं टपरीवाला साईडनं ती ह्यांचा ह्याचा सीन बघत होता. तो टपरीवाला आला आणि म्हणला, बाह्या कोणाला शिवाय देतोय म्हणला. तर हे म्हणलं बघा की म्हणला ती बाय आडवी आली म्हणला आणि हिला काय अक्कल नाही आणि असं आहे तसं आहे.
माझी गाडी पडली म्हणला आणि मला लागलं नाही म्हणून लागलं नाही, मला काय तर झालं असतं तर. मग ती म्हणला भैया तू इकडे गाडी उचल बिचल त्यांची त्याची, त्याला साईडला घेतलं, पाणी बिणी दिलं, पाणी पी भैया म्हणला, कोणच नव्हतं म्हणला तुझ्या आडवं, तुझी तूच पडला होता म्हणला. अहो नाही म्हणला, बाय होती. अरे नाही भैया म्हणला, कोण नव्हतं, आता आम्ही बघतोय म्हणला, आणि तरी तुझं नशीब चांगलं आहे म्हणला भैया, इथं लय जण मेले, दोघं चौघं जण इथं मेले म्हणला, तुझं नशीब चांगलं म्हणला, वाचला तो. आणि त्यात आज म्हणला असा असा विषय आहे, आमोशा आहे, ठीक आहे म्हणून त्यानं गाडी तिथं सोडली. ती त्यानं त्या मित्राला बोलून घेतलं, त्याची गाडी घेऊन आला तो आणि त्याला गेला कामावर, गाडी नीटबीट करून आणली, पुन्हा त्याचं ते काय विषय झाला असेल नीट केली, पण अजून रुटीन हाही चालूच. मग असं एक महिनाभर गेल्यानंतर असा विषय झाला की ह्याच्या ह्याला एक गरीब मित्राला स्वप्न पडलं आणि म्हणला स्वप्नात काय म्हणला, त्याचा तो अक्षय जो मित्र होता श्रीमंत, त्याला म्हणला तुला काय विसरला म्हणला स्वप्नात बरं का. मग ही म्हणला स्वप्नात, हीच म्हणला स्वप्नात भया अरे म्हणला तुला दाद्या नाही विसरलो म्हणला मी, तुला काय विसरू म्हणला अक्षय, मी विसरलो नाही म्हणला, तू माझ्या कायम मनात राहणार. अरे म्हणला मग तू माझ्या आईवडिलाला भेटायला गेला नाही. अरे पण तुला मा मला माहीतच नाही ना म्हणला, तुझं घरच मला माहीत नाही. माहीत नाही कसं म्हणला, तू जा म्हणला इथनं साताऱ्याला, आणि काय तर त्यानं गली नंबर सांगितला, काय तर त्याचा फ्लॅट नंबर सांगितला, तिथं जा म्हणला तू, तुला शंभर टक्के ओळखाय पाहिजे त्यांनी म्हणला. बरं मला कसं ओळखतील म्हणला ते, माझं नाव सांग म्हणला, माझा फोटो आहे तिथे जाऊ, मी सांगितलं म्हणला तुझ्याबद्दल अगोदर, पण तरी पण तू जाऊन सांग म्हणला माझं नाव, मला काय माहीत नाही असा विषय झालेला. गेला तो, गेला आणि ह्यानं पुन्हा गेला साताऱ्याला, अशा अशा फ्लॅटवर गेला. त्याची मम्मी पप्पा होती, एकटाच मुलगा, श्रीमंत घराण्यातलं घर होतं, पण एकटाच मुलगा होता, तो मेला, वारला. गेल्यावर त्यांनी सांगितलं, बाबा हे नाही विचारलं, मी अक्षयचा मित्र आहे आणि मला तुमचं घर माहीत नव्हतं, असा असा विषय आलो म्हणला मी. आणि कसा विषय झाला मला, काय झालं, कशानं वारला काय, त्यांनी सांगितलं त्यांच्याच भावाची, ते म्हणजे त्याच्या अक्षयच्या आईची आईच्या भावाची मुलगी, म्हणजे अक्षयच्या मामाची पोरगी, त्याचं आणि अक्षयच्या प्रेम होतं. आणि एक एकतर्फी प्रेमातनं त्या दुसऱ्या मुलानं ह्याचा मर्डर केला गाडीवर. हे झाला विषय असा, ह्याला समजलं, मग हे बी हळहळला, असं व्हायला नको होतं, असं तसं. मग ह्यानं काय आपलं खायला प्यायला काय तर बिस्किट पुडं काय तर साखर काय तर इकडं तिकडं नेला असेल, जी काय असेल ती त्यांनी केलं ना, आला तिथनं. मग असं काही दिवस गेल्यानंतर ह्याला झाला मुलगा. ह्याला मुलगा झाल्यानंतर मुलगा झाल्यानंतर बी काही दिवस गेले, एक पाच सहा महिने गेला असेल, एक दोन महिने एक दोन महिन्यानंतर ह्याच्या पुन्हा स्वप्नात आला अक्षय. म्हणला माझा माझी जन्मतारीख काय आहे तुला माहीत आहे का, माझा वाढदिवस कधी आहे? तर हे म्हणला नाही भावा, आधी होती माहीत पण आता नाही लक्षात म्हणला माझ्या, काय तुझ्या कशा लक्षात राहील म्हणला, असं तसं बोलायला लागला. नाही मला खरं शपथ ध्यानात नाही. तर म्हणला तो आपला मित्र नाही का म्हणला हरामी, त्याला जाऊन विचारून येतो, त्याला माहीत आहे का म्हणला. हा माहीत आहे म्हणला त्याला, तू जा त्याला विचारून ये. ठीक आहे म्हणला. मग हा सकाळी उठला, गेला त्या मित्राकडं. अरे म्हणला अक्षयची जन्मतारीख आहे. तर त्यानं सांगितलं एकवीस एकवीस सहा एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव आज काय तर सांगितली त्यानं. नेमकी किती सांगितली मला बी ॲक्च्युली माहीत नाही, पण सांगितली काय तर त्यानं. मग त्यानं सांगितल्यानंतर त्यानं काय विषय केला, त्यानं आला पुन्हा झालं, संध्याकाळी झोपला, पुन्हा स्वप्नात आला, सांगितली का म्हणला जन्मतारीख? पण मला सांगितली एकवीस एकवीस सहा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अशी काय तरी सांगितली म्हणलं. तर म्हणला तुझ्या मुलाची जन्मतारीख किती? ते म्हणला एकवीस सहा दोन हजार पंधरा का सोळा काय तरी सांगितली त्यानं. दोन हजार पंधरा काय तो विषय म्हणजे मला बी काय कुठल्या सालात हे विषय झाला ते ॲक्च्युली माहीत नाही. पंधरा का काय तर सांगितली, चौदा का पंधरा काय ते सांगितली. मग तो काय म्हटला, सॉरी एकोणीस सांगितली त्यानं, एकवीस सहा एकोणीस दोन हजार एकोणीस.
मग एकोणीस सांगल्यानंतर त्याने सांग ते म्हणला अरे मग म्हणला माझी आणि ह्याची जन्मतारीख एकच आहे म्हणला, मी तुझ्या पोटाला जन्माला आलो आहे आणि असा विषय झाला आहे म्हणला. तर म्हणला तुला गाडीवरून पडलेलं मीच वाचवलं होतं, तिथं ॲक्च्युली तुला ती बाय न्यायसाठी आली ती म्हणला, ज्यूस मारणार होती तुला, मारणार होता तो, पण तुला खर्चटसुद्धा दिलं नाही. तो एकदा कॅनलमध्ये गाडी घेऊन पडत होता, तिथं पण मी वाचवलं. आणि दुसरा असा बोलता बोलता मित्रांनो ध्यानातनं विषय गेला की हा एक दिवशी रात्रीचं गरीब मित्र येत होता, रात्रीचं कामावरून साईडवरून येत होता, त्याच्या साईडवरून येत होता आणि असा विषय झालता की साय साईडवरून येत असताना असा विषय झालता की रात्रीची साडे अकरा बारा वाजल्या होत्या आणि एका ब्रिजवरून येताना तो म्हातारा एक त्याला हात केला, म्हाताऱ्या माणसानं हात केला आणि हात केल्यानंतर ह्यानं गाडी उभा केली. म्हातारा माणूस आहे म्हणला, कुठंतरी गेला असेल, आला असेल गावाकडे, इकडं तिकडं काय दवाखान्याला गेला असेल, काय लागलं पडी असते ते म्हाताऱ्या माणसाला काय सांगता येत नाही. ह्यानं आपलं म्हाताऱ्या माणसाला घेतलं ब्रिजच्या अलीकडून आणि एक ब्रिज असेल तर किती मिनटाचा असेल, असं एक दहा पाच दहा मिनटात ब्रिज क्रॉस होत होता ना तो. मग ब्रिज क्रॉस होत होता तर त्या त्यांनी काय केलं, कमीत कमी अर्धा तास गाडी ब्रिजवर चालत होती आणि रोड का क्रॉस झाला अक्षरशः. आणि एक ब्रिज क्रॉस करताना असा विषय झाला की तो म्हातारा माणूस म्हणत आला की मला तंबाखूची पूड, तंबाखू दे मला खायला. मग हा म्हणला नाही तंबाखू माझ्याकडे नाही म्हणला, मी तंबाखू खात नाही. नाही हाय तुझ्या पैसे तंबाखू. ते म्हातारा माणूस म्हणला, अहो नाही हो काका, तुला दे म्हणतोय रे, मागणं असं गच्चीला असं धरायला लागला तो माणूस. हाय म्हणला तुझ्याकडे तंबाखू. अहो नाही हो माझ्याकडं. मग नाही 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 म्हणत असं त्या गावाच्या साईडच्या अलीकडल्या कडेला तिथं एक पोल होता, त्या पोलावर लाईट लागलेली. त्या म्हणला उभा करा इथंच म्हणला, मी उतरतो. म्हातारा माणूस म्हणला. त्यानं उभा केली, उभा केली ना उतरला म्हातारा माणूस आणि ह्यानं गाडी चालवली, पुन्हा चालू केली आणि थोड्या अंतरावर पुढे गेला आणि तो लघवीला उभा राहिला. लघवीला उभा राहिल्यानंतर तो खिशातनं मोबाईल काढताना किंवा रुमाल काढताना लघवी केली बिली आणि खिशातनं रुमाल काढताना किंवा मोबाईल काढताना त्याच्या खिशातून तंबाखूची पुडी पडली.
तो माणूस माघारी बघितला तर तो म्हातारा माणूस हसत होता. मग ह्याच्या लक्षात येईना आपल्या खिशात तंबाखूची पुडी आली कुठनं. पुन्हा ह्याच्या लक्षात आलं की आपण कामावर असताना तिथं ते म्हणजे व्यसनमुक्त असते ना, कसं आहे लेबर काम करत असेल तर ते व्यसनाच्या आहारी जाऊनही त्यासाठी ती तंबाखू काही जण लेबर लोक तंबाखू काही विमल असं खाते, त्यामुळे त्यांच्याकडून काढून घेतलेले ती गायछापची पुडी ह्याच्या खिशात राहिली होती. ह्याच्या लक्षात नव्हतं, ह्याने टाकून द्यायसाठी कुठं ते ऑफिसला जमा करायसाठी काढून घेतलेली, पण ह्याच्या लक्षातच नाही, त्यामुळे ह्याच्या खिशात आली आणि तीच खिशातली तंबाखू म्हातारं मागत होतं. पण ह्याला काय वाटलं, ह्याला वाटलं नाही तंबाखू, आणि पुन्हा लक्षात आलं याला ह्याला कसं काय कळलं. पण ह्याच्यानंतर लक्षात आलं की बाबा ही भुताटकीचा प्रकार असू शकतो. मग नंतर तीच तीच प्रश्न मित्रांना सांगितलं त्याच्या स्वप्नात येऊन अक्षयनं की त्या म्हाताऱ्यापासून पण मीच तुला वाचवलं, ज्या कॅनलमध्ये पडत होता त्या टायमाला पण मी वाचवलं, तुला करंट एक वेळी कामावर लागला होता त्यावेळीसुद्धा मीच वाचवलं तुला, करंट लागलेला फेकलेला आहे तू खाली खाली व वरून तुझ्या डोक्याला लागत होतं पण मी तुला वाचवलं. तर मित्रांनो, मित्र असावा पण असा असावा, मेल्यानंतरही साथ दिली पाहिजे मित्रांना, असा मित्र पाहिजे, नाहीतर काही या जिंदगीत उपयोग नाही. मित्र करा पण निस्वार्थपणे प्रेम करणारा मित्र असावा. असं कितीही मित्र येतात आणि कितीही जातात ह्याला माप नाही. व्हिडिओ थोडा मोठा झाला असेल पण मला माफ करा. व्हिडिओ कसा वाटला, मी माझ्या साध्या भाध्या भाषेत स्टोरी मांडण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला चांगला वाटला तुम्ही लाईक करा व्हिडिओला, कमेंट करा कसा वाटला, आणि मला मनापासून माझं चुकलं असलं काय तर मला मनापासून माफ करा. धन्यवाद.